ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता रियुनियनला जबरदस्त उलगडा झालेला आहे. ज्या दिवशी कुणालने गळफास घेतला होता त्या रात्री त्याने सगळा शेवटचा फोन हा मानसीला केला होता. मानसीला काही डॉक्युमेंट्स, काही फोटो आणि काही लेटर पाठवलेले होते. मानसीकडे ते जपून होते. तिच्या जुन्या मोबाईलमध्ये सगळं सगळं सेव्ह असतं. आणि ज्या वेळेला रियुनियनला त्यांचाच एक मित्र जेव्हा आता साक्षीला ओळखतो तेव्हा साक्षीचे नाटकं सुरू होतात आणि त्याच वेळेला मानसी साक्षीचे भांडेफोड करण्यासाठी ते जुने फोटो चैतन्याच्या समोर आणते आणि जुने फोटो पाहिल्यावरती चैतन्याला जबरदस्त धक्का बसतो, कारण हे फोटो, हे लेटर हे स्वतः कुणालचे असतात. हे आता सगळ्यांना जेव्हा कळतं तेव्हा साक्षी खोटं बोलते आणि साक्षीमुळेच कुणालची ही अवस्था झाली हे चैतन्याला कळतं आणि चैतन्य कोलमडून जातो. आता मात्र जी कुणालवरती वेळ आलेली असते ती चैतन्यावरती वेळ येते. चैतन्यावरती ही वेळ आल्यावरती आता अर्जुन ढाल बनून उभी राहतो आणि आता साक्षीसोबत काय घडणार, चैतन्याला अर्जुन कसा बाहेर काढतोय किंवा अर्जुनने चैतन्याचे डोळे कसे उघडलेत, मानसीकडे काय काय पुरावे होते हे या व्हिडिओमध्ये पाहूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इकडे रियुनियनला अर्जुन आणि चैतन्य मान आणि मानसी या तिघांचा एक मित्र, त्यांचा बॅचमेट सारखा सारखा साक्षीकडे पाहत असतो आणि तो विचार करत असतो, मी या मुलीला कुठेतरी पाहिलंय, पण कुठे पाहिलंय हे काही त्याला आठवत नसतं. काय करावं काय करावं, कोण आहे ही मुलगी असा विचार करत तो मात्र आता विचारच करत बसतो. इकडे साक्षी ऑकवर्ड होते आणि ती विचार करते, काय चाललंय नक्की याचं, म्हणजे हा माझ्याकडे असा टोकून टोकून काय बघतोय, याने मला ओळखलंय का, नक्की याच्या मनात काय चाललंय, साक्षीला काहीच कळत नसतं. साक्षी विचार करत असते, याने जर का कुणालसोबत मला पाहिलं असेल तर, म्हणून साक्षी त्याच्याकडे बघते आणि आता तो विचार करतो कुठे पाहिलंय, तो बुद्धीला जोर देण्याचा प्रयत्न करतो आणि अचानकपणे त्याला आठवतं की हिला हिला तर मी कुणालसोबत पाहिलंय, कुणालचं जिच्यासोबत अफेअर होतं तीच ही मुलगी का. आता साक्षी नजर बाजूला करते. ती इतकी कॉन्फिडंट असते की मला इथे कोणी ओळखणारच नाही, म्हणजे इतक्या वर्षामध्ये माझ्यामध्ये पण तितकेच बदल झाले असतील ना. पण त्या मुलाने साक्षीला अचूक ओळखलेलं असतं आणि तो ही गोष्ट आता मात्र अर्जुन आणि चैतन्य यांच्यासोबत शेअर करणार असतो, पण त्याआधी तो अर्जुनला शेअर करण्याचा विचार करतो, जेणेकरून चैतन्याला अचानकपणे हे सांगितलं तर उगाचच तो आपल्यावरती चिडेल आणि गोंधळ करेल. मग तो अर्जुन जवळ येतो आणि अर्जुनला म्हणतो, मला तुला काहीतरी सांगायचंय. अर्जुन म्हणतो, काय बोलायचंय? यावरती तो सांगतो, अरे आपला मित्र कुणाल, मला कुणालबद्दल बोलायचं आहे. अर्जुन म्हणतो, खरंच मला कुणालचा आता विषय नाही काढायचा आहे, कुणालचा विषय काढल्यावरती मी खूप डिस्टर्ब होतो. या रियुनियनला कुणाल आपल्या सोबत असताना तर किती धमाल आली असती, आमच्या चौघांची किती गट्टी होती. यावर तो म्हणतो, ऐक ना, मला तुला त्याच संदर्भात महत्वाची इन्फॉर्मेशन द्यायची आहे त्याच्या गर्लफ्रेंडबद्दल. अर्जुन चिडतो, कोण त्याची गर्लफ्रेंड सांग मला, आत्ताच्या आत्ता सांग. ज्या मुलीने माझ्या माझ्या मित्रावरती ही अवस्था आणली ना तिला मी सोडणार नाही, तू मला फक्त तिचं नाव सांग. असं म्हणत अर्जुन पेटून उठतो आणि तो खूप खूप चिडतो आणि त्या मुलीचं नाव माझ्या समोर सांग, तिला कसा धडा शिकवायचा मी बघतो, असं म्हणत अर्जुन चिडतो आणि ताबडतोब तिचं नाव सांग म्हणतो. त्यावेळेला मोठा खुलासा करत तो मित्र सांगतो, अरे ही साक्षी, म्हणजे ही बघ ही बघ ही साक्षी, चैतन्य तिला गर्लफ्रेंड म्हणतो ना ती साक्षी. आता मात्र अर्जुन हादरतो आणि म्हणतो, काय खरंच या सगळ्यावरती तू जे बोलतोस ते खरं आहे? आणि तो चैतन्याकडे बघतो. त्यावेळेला मित्र म्हणतो, पण तू जर आत्ता काही बोललास ना तर चैतन्याला राग येईल. सांगू का तुला, या संदर्भात आपण पुरावे आणून चैतन्याचे डोळे उघडले पाहिजेत. यावरती अर्जुन म्हणतो, पुरावे? पण पुरावे आपल्याला कुठे मिळणार? त्यावरती तो मित्र म्हणतो, एक लक्षात घे, काहीतरी कधीचे तरी फोटो किंवा काही डॉक्युमेंट्स असतील ना, आपल्याला या सगळ्याचा विचार करायला पाहिजे आणि जे काही आहे ते सत्य चैतन्यासमोर अलगद आणायला पाहिजे. कारण मला असं वाटतंय जी कुणालची अवस्था झाली ती सुद्धा चैतन्याची अवस्था होऊ शकते. आणि तो सांगतो, तुला माहितीये का या मुलीने याचा वापर का केला होता? कारण त्यात पण तिचा खूप मोठा स्वार्थ होता. तुला माहितीये का, म्हणजे ज्या वेळेला कुणालचे कुणालच्या वडिलांची एक केस होती आणि ती तिच्या वडिलांच्या विरोधात होती आणि आपल्या वडिलांना साक्ष फिरवण्यासाठी कुणालने कन्व्हिन्स करावं म्हणून या साक्षीने त्यासोबत प्रेमाचं नाटक केलं. कोर्टामध्ये केस झाली, वडिलांनी साक्ष फिरवली कुणालच्या सांगण्यावरून, तिचे वडील सुटले निर्दोष आणि दुसऱ्या दिवशी लग्नाचं वचन दिल्यामुळे हे सगळं घडण्यात आलं होतं की आज कोर्टामध्ये हा निकाल आहे, तुझ्या वडिलांना साक्ष द्यायला सांग, उद्या आपण लग्न करू. आणि ज्या वेळेला कोर्टामध्ये केस विड्रॉ झाली त्याच वेळेला या मुलीने कुणालला आपल्या आयुष्यातून विड्रॉ केलं आणि त्याला सांगितलं, तुझ्यासारख्या फाटक्या मुलासोबत मी लग्न करू शकत नाही. आता सगळा सगळा खुलासा चै चैतन्य समोर होण्याची वेळ असते. अर्जुनला फक्त पुरावा माहिती असतो, पाहिजे असतो, पण अर्जुन खूप चिडलेला असतो. सायलीला कळत नाही नक्की अर्जुन सरांना झालंय का, असे का वागतायत ते. सायली अर्जुनकडे पाहायला लागते आणि काहीतरी यांचा मूड बदललाय. चैतन्य सरांना बघून मूड बदललाय का? नाही नाही, आता इथे तमाशे व्हायला नको म्हणून सायली अर्जुनला शांत करते. पण त्याच वेळेला तो ही गोष्ट मानसीला सांगतो. मानसी म्हणते काय? आणि मानसी साक्षीकडे बघते आणि म्हणते, हो हो अर्जुन, तू म्हणतोस ते खरं आहे, हीच मुलगी कुणालची गर्लफ्रेंड आहे. यावरती अर्जुन म्हणतो, हे बघ, हे नुसतं बोलून चालणार नाही, आपल्याला काहीतरी पुरावे पाहिजेत. यावरती मग मानसी आपला फोन काढते आणि म्हणते, मी तुला सांगू का, ज्या वेळेला कुणाल गेला होता ना त्यांनी त्या रात्री मला फोन केले होते, काही लेटर पाठवले होते, त्या मुलीचे फोटो पाठवले होते आणि तिने ही केस जिंकण्यासाठी फक्त माझ्यासोबत नाटक केलं आणि त्या केसचा रेफरन्स पण पाठवला होता. हे बघ, माझ्याकडे सगळे डॉक्युमेंट्स आहेत पण या मोबाईलमध्ये नाही आहेत, ते मोबाईल सगळा जुना आहे, त्यात हे डॉक्युमेंट्स आहेत.
यावरती अर्जुन म्हणतो, पण तुझ्याकडे आहेत ना? आपल्याला चैतन्याचे डोळे उघडायला पाहिजे, चैतन्याला सगळं सांगायला पाहिजे. मानसी म्हणते, मी घरी जाईन, सगळे डॉक्युमेंट्स घेईन आणि मग सगळे डॉक्युमेंट्स तुझ्यासमोर आणेन, कारण त्या मुलीने स्वतःच्या वडिलांना सोडवण्यासाठी हे सगळं केलं होतं. आता मानसी पण तेच सांगते, मित्र पण तेच सांगतो. अर्जुन आता चैतन्याला रियुनियन नंतर भेटायला बोलवतो. पण इकडे साक्षीला डाऊट येतो की का बरं अर्जुनने बोलवले, म्हणून ती पण चैतन्याच्या सोबत येते. आता मात्र अर्जुन म्हणतो, हिला बाहेर पाठव, मला तुझ्याशी बोलायचं आहे. चैतन्य चिडतो आणि ही कुठेही जाणार नाही. अर्जुन म्हणतो, मी काय सांगतोय ते ऐक, हीच कुणालची गर्लफ्रेंड आहे, हिच्यामुळेच कुणालने जीव दिलाय. चैतन्य चिडतो आणि म्हणतो, खबरदार, मला वाटलंच होतं तू काही ना काहीतरी कारस्थान करशील, काही ना काहीतरी बोलशील आणि म्हणून माझ्यासोबत साक्षी आली. यावरती अर्जुन चिडतो आणि हो, हीच हीच कुणालची गर्लफ्रेंड आहे, थांब मानसी पुरावा घेऊन येत आहे. चैतन्य चिडतो आणि खबरदार खबरदार एक शब्द बोललास तर मी साक्षीला आतून बाहेरून चांगलं ओळखतो, ती असं काही करणार नाही. मग अर्जुन सगळी कर्मकहाणी सांगतो. अर्जुन म्हणतो, हो ना, तुला त्या केसचा रेफरन्स पण देतो. या हिच्या महिपत शिकरे विरुद्ध केस होती, कुणालच्या वडिलांनी ती केस टाकली होती, ती केस मागे घ्यावी म्हणून म्हणून या मुलीने कुणालसोबत प्रेमाचं नाटक केलं, कुणालला आपल्या जाळ्यात ओढलं आणि त्यानंतर कुणाल केस लढली, केस जिंकली, दुसऱ्या दिवशी लग्न करणार तेव्हा हे सोडून दिलं. साक्षी विचार करते याला सगळं कसं माहिती, पण चैतन्याचा अजूनही विश्वास बसत नसतो. त्यावेळेला अर्जुन म्हणतो, तुझा विश्वास बसत नाहीये ना, थांब मानसी येते आहे, ती तुला सगळा रेफरन्स देईल. आता मात्र इकडे चैतन्य हादरतो. आता मानसी येते, कुणाल आणि आता इकडे साक्षीचा फोटो दाखवला जातो. चैतन्य हादरतो. एवढंच नाही, त्या केसचा रेफरन्स दिला जातो. कुणालच्या वडिलांनी साक्षीच्या अण्णांवर टाकलेली केस, ती केस ज्या दिवशी कोर्टात उभी राहिली, अण्णा ज्या दिवशी निर्दोष सुटले त्या दुसऱ्या दिवशी लग्नाचं वचन देणारी साक्षी धोका देऊन पळून गेल्यामुळे त्याच रात्री कुणालने संपवलेलं असतं. आणि हे सगळं सगळं तो मानसीला आदल्या रात्री पाठवतो. मानसी जुना मोबाईल घेऊन येते, चैतन्य समोर सगळं सत्य आणते. चैतन्य हादरतो. कुणाल आणि साक्षीचे फोटो दिसतात, दोघांचे एकाच पोजमधले फोटो. आणि त्यावेळेला चैतन्याला आठवतं हा फोटो आपण पाहिलाय, पण त्यावेळेला मुलीच्या फोटावर फोटोवर ती स्माइली होती, म्हणजे ही मानसी खरं बोलते. ती केस दिसते, कुणालचं लेटर दिसतं की या मुलीने मला फसवलंय असं म्हणत साक्षीचं नाव त्या लेटरमध्ये असतं, कुणालचं हँडरायटिंग ओळखलं जातं. आता मात्र मानसीला केलेला कुणालने कॉल तो सुद्धा सगळ्यांच्या समोर येतो, सगळे फोटो डॉक्युमेंट्स, आता साक्षीचं सगळं सत्य. चैतन्य हादरतो, मटकन खाली बसतो. आता जी कुणालची अवस्था तीच चैतन्याची अवस्था होणार असते. आता या सगळ्यातून अर्जुन त्याला कसं सावरणार हे पाहणं रंजक ठरणार.